परभणी येथील तरुणाच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यावर गुन्हा दाखल करून चौकशी करा या मागणीसाठी भोकर बंद 100% प्रतिसाद. परभणी संविधान विटंबना प्रकरणी ॲडव्होकेट सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणास पोलिसांनी बेदम मारहाण केल्याने मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी भोकर येथील सर्व संविधान लोकशाही समर्थकाच्या वतीने निवेदन देण्यात आले. परभणी येथे 10 डिसेंबर 10 रोजी भारतरत्न राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिआकृतीची विटंबना सोपान पवार नावाच्या माथेफिरू समाजकंटकाने केली. विटंबनेच्या निषेधार्थ आंदोलनकर्ते ॲडव्होकेट सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणास पोलिसांनी बेदम मारहाण केल्याने मृत्यू झाला आहे. कोबिंग ऑपरेशनच्या नावाखालील पोलिसांनी दलित वस्तीत घुसून महिला व पुरुष तरुणांना निर्दयीपणे लाठी हल्ला करून जखमी केले. तसेच निष्पाप तरुणावर दंगलीचे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात डांबले आहे. या निषेधात 10 डिसेंबर 16 2024 रोजी भोकर शहर 100% बंद ठेवण्यात आले. प्रमुख मागण्या: ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाल्याने मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या वारसांना 50 लाख रुपयाची मदत देऊन त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीस शासकीय नोकरी देण्यात यावी. संविधान विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. परभणी येथील आंदोलनकर्त्यावरील सर्व गुन्हे मागे घेऊन त्यांची सुटका करावी. दलित वस्तीत घुसून पोलिसांनी महिला व पुरुष तरुणांना मारहाण करीत व वाहनांची तोडफोड केली. तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून विनाकारण मारहाण करणाऱ्या पोलिसांना निलंबित करण्यात यावे अशा आशयाचे मागणी निवेदन मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यातर्फे पाठवण्यात आले. तर अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भोकर बंदला व्यापारी, शाळा, महाविद्यालय, ST बस सहभाग नोंदवून 100% प्रतिसाद मिळाला. यावेळी एले हिरे, गोविंद बाबा गौड पाटील, डॉक्टर साईनाथ वाघमारे, BR Panchal, संपादक उत्तम बाभळे, माधव अमृतवाड, जयभीम पाटील, नामदेव वाघमारे, भीमराव दुधारे, दिलीप केराव, डॉक्टर विजयकुमार दंडे, देविदास हटकर, डॉक्टर क्रिस कानिदे, सुलोचना ढोले, सुरेखा गजभारे, सुलोचना गायकवाड, सुरेखा माळे, विक्रम क्षीरसागर, कपिल कांबळे, सुनील कांबळे, जुनेद पटेल, सिद्धार्थ जाधव, उत्तम कसबे, प्रतीक कदम, लतीफ शेख, एजाज कुरेशी, संदीप गायकवाड, मिलिंद गायकवाड, शंकर कदम, मनोज शिंदे, संतोष डोंगरे, आनंद ढोले, निळकंठ वर्षेवार, तौसिफ इनामदार, बाबाखान पठाण, माणिक जाधव, रमेश गंगासागरे, दयानंद गुंडेराव, दलित डोंगरे, राहुल सोनकांबळे, अविनाश गायकवाड, पांडुरंग वर्षवार, सतीश जाधव, भीमराव हनवते, साहेबराव वाहुळकर, गोविंद थोरात, साहेबराव हनुमंते, गणेश वाघमारे, मिलिंद दुधारे, आशिष वाघमारे, आदित्य वाघमारे, तथागत गाडेकर, सतीश गुंडेराव, सुमित खंडेलोटे, मनोज मोरे, भगवान जाधव, अभिनंदन दांडगे, अशित सोनुले, निखिल हंकारे, वसंत जाधव, बिंबिसार पाटील, अतुल महाबळे, नरेंद्र मोरे, बंटी वाघमारे, दिगंबर कांबळे, विश्वजित जळपतराव, प्रसेनजित पाटील, प्रकाश वाघमारे, उमाकांत एडके, किरण डगारे, शुभम गोदाम, छोटू हनवते आदी राष्ट्रप्रेमी नागरिकासह उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर गुन्हा. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर गुन्हा.